या दिल्ली मुंबई महामार्गावरूनच आपल्याला समृध्दी महामार्ग गाठणे आमने इंटरचेंज. सध्या समृद्धीवर जर जायचं असेल, जसं मी आलोय तसंच जाणं आहे. आता आपण समृद्धी महामार्गावर जाणार आहोत वाया Delhi Mumbai Expressway. आता खडबडीत आहे, चढ उतर चढ उतर, त्यामुळे हे काम पुन्हा दुरुस्तीचे काम आहे हाती घेण्यात आलेले. आजचा प्रवास जुना Agra road Bhiwandi Vadpe, Bhiwandi Vadpe to Samruddhi Mahamarg Amane interchange. कारण बऱ्याच जणांनी प्रश्न विचारलेला आहे ठाणे मुंबईहून कसे जायचे, त्या संदर्भात हा व्हिडिओ. हे बघा, इथे काम सुरू आहे हे ब्रिजचे. हे जे काम सुरू आहे, जे माजीवाडा ते ठाणे आटपदरीकरणाचे जे काम सुरू आहे त्यातील हा शेवटचा टप्पा जो vadpe येथील आहे. माजीवाडा पण सुरू झालेला आटपदरीकरणाचा रस्ता हा इथे येऊन संपतो वडपेच्या ठिकाणी. आणि आज आपण कुठल्याही प्रकारचा व्हिडिओ मध्ये कट न करता vadpe ते समृध्दी महामार्ग आमने इंटरचेंज इथपर्यंत जाणार आहोत. हे बघा, इथे ट्रॉफिक रोज सकाळी ट्रॉफिक लागते, तिथे कधी वॉटर टँकर उभा असेल पाण्याचा असू शकतो, शक्यता नाही, कारण या अगोदर देखील दोन तीन दिवस इथे ट्रॉफिक लागलेली तेव्हा तिथे टँकर उभा होता. हो, महाराष्ट्र राज्य परिवहन झिरो पर्सेंट शिवाई बस, क्या बात है, नाशिकची झिरो पर्सेंट प्रदूषण. एक ती लाल बस आहे छोटीवाली bhiwandi ना बोरिवली नाशिक चालणारी, आणि ही हिरव्या कलरची बोरिवली नाशिक चालणारी. असो, अशा प्रकारे आपण vadpe इथे आहोत.
आणि या vadpe इथून आता जुना आग्रा रोड आहे जो bhiwandi तून येतो. bhiwandi तून साधारणतः vadpe इथे यायला माझ्या अंदाजे सात सात आठ किलोमीटरचा प्रवास आहे. आणि मग vadpe इथून समृद्धी महामार्गावर पोहोचायला दोन तीन किलोमीटर आहे, दोन किलोमीटर जेमतेम. आता विषय आपला असा आहे की समृद्धी महामार्ग जसे की बोलतात लवकर सुरू करणार आहेत, तर डिसेंबर गेला, जानेवारी गेला, फेब्रुवारीची एंडिंग होती ती पण गेली गेली म्हणजे त्याला उद्याचा दिवस आहे. मार्च देखील उधारला, बोललेले मार्च पंधरा पर्यंत होईल, तरी सुद्धा काही वाटत नाही. आता काल का परवा म्हटलं की एप्रिल पंधरा पर्यंत कदाचित ओपन होईल, परंतु मी तेच सांगतो ते देखील शक्य होणार नाही. आज अर्धवट काम ठेवून जर उद्घाटन केला तर ती गोष्ट वेगळी आहे, तरी सुद्धा अनेक प्रश्न उद्भवतील. म्हणजे इन्कमिंग आउट गोईंग दोन्ही चालू राहतील का फक्त इन्कमिंग चालू राहील? कारण आउट गोईंगसाठीचा इथे पर्यायच नाही काही. कारण समृद्धी महामार्गावर जाण्याची जो इंटरचेंज बनत आहे व- vadpe ते साईधारासमोर, ज्याचं खूप काम बाकी आहे, त्याला वर्ष तरी निदान जाईल. हे बघा, हे दिल्ली मुंबई ना महामार्गाचे काम सुरू आहे. या दिल्ली मुंबई महामार्गावरनच आपल्याला समृद्धी महामार्ग गाठणे, आमने इंटरचेंज. इथे देखील काहीतरी काम सुरू आहे बाजूला, तो उतर चढून जाते का काय समजत नाही समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी. गव्हर्नमेंट नुसती घाई करत आहे. आणि हा मुंबई नाशिक महामार्ग पहिल्यापासून, आणि इथे ड्राईव्ह सेफ्टी किंवा सेफ्टी आवर कन्सर्ट वगैरे लिहिलेलं आहे, हेवी व्हेकल असे वगैरे बरेच बोर्ड लागलेले या रस्त्यावर पूर्वी नव्हते, आताच लागलेले. आणि त्या बोर्ड जे लिहिलेले आहेत त्यात खालती igatpuri Samruddhi Mahamarg हायवे असे देखील लिहिलेले आहे. तर हा महामार्ग मुंबई नाशिक महामार्ग आहे, ते आता इथून इंटरचेंज चालू होणार आहे, म्हणून त्याला igatpuri Samruddhi Mahamarg असं नाव दिलेलं आहे त्या बोर्डवर. आणि इगतपुरी इथून साधारणतः नव्वद किलोमीटर तरी असलं पाहिजे माझ्या अंदाजे. आता आपण समृद्धी महामार्गात इथनं वळण घेणार साईधाराजवळनं, आपण उजव्या हाताला वळण घेणे आणि डाव्या हाताला इंटरचेंज बनत आहे, ज्याच्यावरनं प्रवास करून आपल्याला समृद्धी महामार्गावर जावं लागेल साधारणतः वर्षभरानंतर. हे साईधारा.
साईधाराच्या अगदी ऑपोजिटला इंटरचेंज बनत आहे समृद्धीवर जाण्यासाठी. सध्या समृद्धीवर जर जायचं असेल, जसं मी आलोय तसंच जाणं आहे. तुम्ही ठाणे मुंबईहून आलात vadpeपर्यंत बरोबर याल. साधारणतः वीस पंचवीस एक किलोमीटर अंतर असेल माजिवडे ते vadpe. आणि मग वडप्यापासून तुम्हाला जसं मी आलोय तसं लक्षात येईल. परंतु हा प्रवास करण्या अगोदर पूर्ण माहिती घेणे जरुरी आहे की समृद्धी महामार्गावरती जो प्रवास आपण करत आहोत तो रस्ता पूर्णपणे सुरू आहे की नाही, कारण कामे अंतिम टप्प्यात असल्यामुळे बऱ्याचशा ठिकाणी रस्ते बंद करण्यात येतात, मध्ये चालू करण्यात येतात. हे बघा, इथे इगतपुरी हायवेचे private limited, Igatpuri highway private लिमिटेडचे बोर्ड लागले. त्यानंतर ई व्ही चार्जिंग तो तर आहेच म्हणावं इथे. आणि हा मुंबई नाशिक महामार्गावरचा प्रवास. आता आपण समृद्धी महामार्गावर जाणार आहोत वाया Delhi Mumbai Expressway. हे बरं आहे, समृद्धी महामार्गावर प्रवास वाया Delhi Mumbai Expressway. वा वा छान. अरे बापरे, काहीतरी नवीन मशिनरीज आणलेले आहे. बरेचसे कामे अंतिम टप्प्यात अंतिम अंतिम टप्प्यात आहे असे बोलत आहेत आणि समृद्धी महामार्ग चालू करण्याच्या मागे आहेत. हा व्हिडिओ पाहून तुम्ही अंदाज लावा. हे बघा, इथून आता आपण सुरुवात करणार. जर आले तर समृद्धी महामार्गावर हे बघा इथून जात आहे. एक प्रश्न आहे, जे कोणी प्रवास करतात त्यांच्यासाठी, मला त्याचं उत्तर माहित नाही म्हणून. हे बघा, जिथे जिथे असे ब्रिज बांधलेले जातात ना, त्या ब्रिजवर असा सिमेंट कॉन्क्रिटीकरणचा रस्ता नाही करता डांबरीकरणाचा रस्ता बनवला जातो. हा बघा, हा डांबर आहे. हा समृद्धीवर जितका प्रवास मी केला, जेव्हा जेव्हा असे पूल बांधण्या मला म्हणजे दिसले, बांधण्यात आले, त्या त्या ठिकाणी डांबरीकरणाचेच रस्ते मला दिसलेले आहेत. याचं कारण काय? इथे बरंचसं काम सुरू आहे. जो दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवरील इंटरचेंज आहे आणि आपला जो मी आता बोललो साईधाराच्या पुढे जो इंटरचेंज सुरू आहे तो याला कनेक्ट आहे इनकमिंग आउट गोईंगसाठी. ते कसे ते यापूर्वी मी माझ्या व्हिडिओ दाखवलेले आहे, मॅप म्हणजे एका बोर्डवर मॅप करून.
इथले काम पाहता इथे तरी अजून फुरसत आहे, सहा महिने वर्षभर तरी. म्हणून मी बोलतो, जर का शासनाने महाराष्ट्र गव्हर्नमेंटने हा निर्णय घेतला की बाबा चला ओपनिंग करावी, तर ती फक्त इनकमिंग असा का माझा अंदाज. कारण बघा हा ब्रिजचं काम देखील अर्धवट चालू आहे, त्या बाजूचा इकडचा नाही सुरू आहे, कारण तो जो पट्टा आहे तो समृद्धी महामार्गावर न येणार आहे आमने इंटरचेंज इथनं. आणि मग तो इथून पुढे आल्यावर आता तात्पुरत्या स्वरूपात सुरू केला तर सरळ vadpeचं जी टेकडी दाखवले त्याच्यावरून जाऊ शकतील. आणि जेव्हा पूर्णपणे हा रस्ता तयार होईल तेव्हा इथनं वळण घेऊन या हा जो ब्रिज बनत आहे ब्रिजवरनं साईधाराचे इथे जो इंटरचेंज बनत आहे तिथे उतरावं लागेल आणि मग मुंबईकडे जावे लागेल. अशा प्रकारचा हा रूट आहे. आणि अशा प्रकारे आपण हा समृद्धी महामार्गाचा प्रवास धरलेला आहे. आणि इथून आता वाया Delhi Mumbai Expressway ते खड्डे करण्यात आलेत, हा रस्ता देखील बंद करण्यात आला बहुतेक. मुख्य म्हणजे इथून बाजूचा जो रस्ता आहे त्याचे देखील अजून काम झालेले नाही, कारण आमनेच्या पुढील जे काही रस्ता आहे हा समृद्धी महामार्गाचा, तेथील या समृद्धी महामार्गालगत जे रस्ते आहेत गावांना एकमेकांना जोडणाऱ्या ते रस्ते खूप मोठे करण्यात आले आणि चांगले करण्यात आलेले. इथे मात्र रस्त्याचं काम अजून झालेले नाहीये. आत्ताशी कामाला सुरुवात झाली. इथे बघू शकतो मी जेसीबी काम करत आहे, म्हणजे इथला हा रस्ता जोपर्यंत बनत नाही तोपर्यंत देखील होऊ शकत नाही, कारण गावातल्या लोकांना येण्याजाण्यासाठी रस्ता तर पाहिजे. एक गोष्ट आहे बघा इथे काम सुरू आहे, कारण बऱ्याच ठिकाणी ना रस्ता हा व्यवस्थित झालेला नाही, आता खडबडीत आहे, चढ उतर चढ उतर, त्यामुळे हे काम पुन्हा दुरुस्तीचे काम आहे हाती घेण्यात आलेले आहे. आणि त्या ज्या ठिकाणी रस्ता खराब आहे त्या त्या ठिकाणी पुन्हा दुरुस्ती करण्यात येते. नॉनस्टॉप प्रवास vadpe ते आमने. आणि इथे दोन गावांना कुक्षे ते आमने या दोन गावांना जोडणारा हा ब्रिज गेल्या महिन्यात जून मध्ये सुरू झालेला आहे. याचं काम अजून देखील चालू आहे, तुम्ही पाहू शकता. या कामाला आता कुठे या जोरात सुरुवात झालेली आहे या पंधरा वीस दिवसात, त्याच्या अगोदर नव्हती, कारण गव्हर्नमेंटनी जशी डेडलाईन दिलेली आहे फेब्रुवारी शेवटपर्यंत काही करून कामे पूर्ण झाली पाहिजे, तेव्हा या कामाला जास्त जोरात सुरुवात झालेली आहे. असो, खास आपल्यासाठी आपले मराठीवर हा व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्यासाठी आपले मराठी सतत समृद्धी महामार्गाचे अपडेट्स देत असतात. हे बघा हा जो रस्ता आहे मी तुम्हाला दाखवतो आता, यापूर्वी देखील दाखवलेला आहे. इथे माती आहे, हे बघा डिवाइड झालेला रस्ता हा असा. इथे एक मशीन आहे, हा रस्ता वेगळा आहे, हा वेगळा आहे. आता येताना आपल्याला इथून येणे, हा जो मार्ग आहे हा समृद्धी मार्ग आहे बघा. इथे आपण चाललो हा इनकमिंग आहे समृद्धी महामार्ग. आपली इंटरचेंज इथनं जेव्हा आपण येतो तेव्हा इथनंच आपल्याला मुंबईला जाणे, ठाण्याला जाणे, bhiwandi ला जाणे.
परंतु आपल्याला इथून समृद्धी महामार्गावर कसे जावे लागेल, तर त्या बाजूला तुम्ही आता रस्ता दाखवला, त्या रस्त्यावरनं जाणे जो Delhi Mumbai Expressway आणि पुढे गेल्यास तर इथे रस्ता डिवाइड करा पुढे देखील करण्यात आलेला आहे, ज्याच्या आपल्याला डाव्या हाताने वळण घेऊन समृद्धीवर जावे लागणार आहे. हे बघा, अशा सुसाट गाड्या येतात जात आहेत सध्याच्या घडीला. त्यांचं ते काम आहे, ते करतील. ऍक्च्युली आता जी वाहतूक चालू आहे ती ती आपली अनधिकृत आहे. हे बघा, इथे पण हे लावलेलं आहे, रस्ता खराब म्हणून बनवण्यात आलेला आहे. इथे मी जो रस्ता दाखवणार होतो दाखवणार होतो तो रस्ता बंद करण्यात आला वाटतं. चालू असेल तर मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, सुरू आहे कदाचित. हा जो रस्ता आहे तुम्ही पाहू शकता, हा बघा, हा Delhi Mumbai Expressway, हा जो दिसत आहे Delhi Mumbai Expressway. आणि जी बाजूची भिंत उतरून दिसत आहे हा आपला समृद्धी महामार्ग. आता रस्त्याच्या त्या बाजूला आपल्याला जाणे आहे, परंतु इथे कुठल्याही प्रकारचा दुभाजक दिसत नाही. परंतु बघा, इथून एक छोटासा दाखवण्याचा प्रयत्न करेल. हे बघा, या ठिकाणी इथे रस्ता दुभागला गेलेला आहे. इथून हा समृद्धी मार्ग एक, एक दोन पट्टा हा जो हा येणारा जे एन पी टी मार्गे आणि तो जे एन पी टी जाणार, त्याच्या बाजूला एक रस्ता आहे, तो इथनं दुभागला गेलाय बाजूने, जो आपल्याला समृद्धीवर घेऊन जाणार आहे. त्याचे काम अजून देखील चालू आहे. बघा, जेसीबी म्हणजे इनकमिंगचे चान्स म्हणजे आउटगोईंगचे चान्सेसच कमी आहेत. आणि हा कल्याण सापे रोडवरील ब्रिज, कल्याण पडघा मार्गावरील, हे बघा, हा जो मागचा रस्ता आहे तो आपल्याला समृद्धीवर घेऊन जाणार रस्ता आहे. तिथे मागे दुभागला गेलेला आहे, तिचे काम सुरू आहे. आणि आपण ज्या रस्त्याने चाललो आहे तो जे एन पी टी कडे घेऊन जाणार रस्ता आपल्याला, जो पुढे टिटवाला, कर्जत, बदलापूर असा नेतो. आणि इथे काम सुरू आहे, समृद्धी महामार्गाची जी सेफ्टी वॉल आहे ते बांधण्याचे काम सुरू आहे.
आणि आपण पोहोचलोय ते आमने इंटरचेंज इथे. हे आहे आमने इंटरचेंज. आणि जसे की मी बोललेलो, आपण नॉनस्टॉप प्रवास करणार आहोत vadpe ते आमने इंटरचेंज. अशा प्रकारे आपला नॉनस्टॉप प्रवास सुरू झालेला आहे आणि सुरू झालेला केव्हाच होता, आता प्रवास आपला संपलेला आहे. आणि तुम्हाला दाखवू इच्छितो की हा जो मार्ग आहे, हे बघा, जो बाजूने आलाय तो आपल्या समृद्धीवर घेऊन जाणारा मार्ग आहे. सरळ गेल्यास J N P T, J N P A, काय तर नवीन नाव आहे. हा आला समृद्धीवर जाणारा मार्ग. मी एकदा तुम्हाला मागे देखील दाखवतो, ते तुमच्या लक्षात येईल. हे बघा, आपण जे तिकडून समोरून आलेलो, हा जो दोन रस्ता मोठे दिसत आहे ते आपला दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा मार्ग, आणि बाजूने हा जो रस्ता दिसत ज्याला आता मध्ये जे बांबू टाकले डिवाइड केलाय, हा आपल्याला समृद्धीवर येणार मार्ग. आणि पुढे एक जेसीबी लावलंय, तिथनं रस्ता दुभागला गेलाय, तो आपल्याला या रस्त्याने येणे. जर का तिथनं चुकीचं वळण घेतलं तर सरळ जे एन पी टीला पोहोचाल, उरणला पोहोचाल. असो, अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास तर सबस्क्राईब करावे. आता आपल्यासाठी समृद्धी महामार्गाचा अपडेट आणि हा आपल्याला मुंबईकडे घेऊन जाणार आहे जी चढण आहे ती मुंबईकडे हे आपल्याला उतरण आहे समृद्धी महामार्गाची. आणि एक खास गोष्ट अजून सांगू इच्छितो की इथे बघा रस्ता बंद करण्यात आलेला आहे. इथे मोठे मोठे वेअरहाऊसेस बांधण्यात आलेले. वेअरहाऊसेस म्हणजे वेअरहाऊसेस नाही, इथून शहापूर तेहतीस किलोमीटर वेअरहाऊसेस नसून हे जे बांधकाम आहे याला रेस्ट एरिया म्हणतात. काय रेस्ट एरिया? मी आता ते गाडी थांबवतो, तुम्हाला दाखवतो रेस्ट एरिया काय. हे बघा, उन्हामुळे तुम्हाला लक्षात येणार नसेल, इथे लिहिलं आहे रेस्ट अँड सर्व्हिस एरिया, जिथे पेट्रोल पंप, दवाखाने, हॉटेल्स, इमर्जन्सी सर्व्हिसेस किंवा शौचालय वगैरे सर्वांची व्यवस्था करण्यात आलेली असेल. असा रेस्ट एरिया हा इथे बांधण्यात येत आहे. हे बघा, हे समृद्धी मार्ग जो मुंबईकडे जातो असा सरळ, आणि हा रेस्ट एरिया एवढ्या मोठ्या प्रमाणात बांधण्यात येत आहे. इथे तुम्ही पाहू शकता. एक मिनिट हेल्मेट ठेवतो मी. हा हा समृद्धी महामार्ग जो आपल्याला इकडे नागपूरला घेऊन जाणार आहे.
हे पाहू शकता, इथे खूप मोठा रेस्ट एरिया बांधण्यात येत आहे, जिथे तुम्हाला प्रत्येक सोयी सुविधा, म्हणजे बोलतात ना की या महामार्गानं प्रवास करताना अपघात अनेक होत आहेत, कारण सुसाट रस्ता आहे, माणसाचं लक्ष विचलित होत नाही कुठे, तर काही वेळा अंतराने संमोहित होऊन जातात रस्त्याला आणि मग अपघात घडण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे अशा प्रत्येक साठ सत्तर किलोमीटरच्या अंतरावर अशा प्रकारचे रेस्ट एरिया बांधण्यात येत आहे, ज्या ठिकाणी प्रत्येक गोष्ट जी आपल्याला गरजेची आहे, शौचालय असो, पेट्रोल पंप असो, सी एन जी असो, हॉटेल्स असो, पार्किंग देखील बडी भली मोठी करण्यात येणार आहे. अशा प्रकारचा हा रेस्ट एरिया आहे. खास आपल्यासाठी आपल्या मराठीवर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. वाहतूक भरपूर अति प्रमाणात सुरू आहे. असो, जय हिंद, जय महाराष्ट्र.